नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
कुमारी पूजा शैलेश धात्रक यांच्या वतीने सहर्ष स्वागत. या भव्य दहीहंडी महोत्सवाला आपण सुरुवात करीत आहोत. अ, ज्या सन्माननीय प्रेम शुक्ला साहब, आप जहां कहीं भी हो प्लीज आप मंच पर आ जाइए. आपका तहे दिल से स्वागत करते हैं. यहाँ पर राष्ट्रीय परिषद सदस्य शैलेश जी रमेशचंद्र धात्रक साहब और सभी कार्यकर्ता आपका इंतजार कर रहे हैं. वेताळबाबा गोविंदा पथक या ठिकाणी मानवी मनोरे रचून या दहीहंडीसाठी सलामी देण्यासाठी सज्ज. एक, दोन, तीन, चार थर, पाच आणि हा छोटासा चिमुकला गोविंदा. मला यांचा हा प्रयत्न आहे. पाहू शकता यांचा जो सराव आहे, एक शिडी लावण्याची पद्धत, परत एकावर एक रचण्याची पद्धत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा थरांची अगदी शिस्तबद्धरित्या यांनी सलामी दिली आहे. क्या बात है. अगदी सावकाशरित्या इतर पथकांनी त्यांना सहकार्य करायचंय. बहुत खूप बहुत बढिया वेताळ बाबा, खूप खूप स्वागत. अगदी सावकाशरित्या खाली उतरायचं आहे. बाबा गोविंदा पथकाची पथकाचे आम्ही अभिनंदन करीत आहोत. आणि पुढील आमचा गोविंदा पथक, सर्व गोविंदा पथकांना या ठिकाणी आम्ही मान देणार आहोत. रक्कम सर्व गोविंदा पथकांना मिळेल. इतर गोविंदा पथकांनी पुढे यायचे आहे जरा. हे सर्व गोविंदा पथक या ठिकाणी रचत आहेत. हे सहा मानवी मनोरे रचलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. क्या बात है. अगदी शिस्तबद्धरित्या मान्य आहे तुमची सलामी. व्हेरी गुड, खूप खूप अभिनंदन. अगदी सावकाशरित्या आपण खाली यायचंय, घाई करू नका. खूप सुंदर असं बॅलन्स, म्हणजे गेले महिनाभर यांचा सराव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शिडी लावण्याची एक पद्धत, मानवी मनोरे रचण्याची एक पद्धत, त्यानंतर.
उत्सव साजरा केला जात आहे.
दहीहंडी उत्सव ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीतर्फे इथे गेले वीस वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि ही दहीहंडी पारंपरिक पद्धतीने आणि प्रत्येक गोष्टीचा विषय घेऊन आणि चांगल्या पद्धतीने इथे केलेली जाते.
महिला आणि पुरुष.
महिला आणि विशेष म्हणजे आम्ही इथे महिलांसाठी दहीहंडी करतो. दहीहंडी असते ती सा- संध्याकाळी सात ते नऊ महिलांसाठी नवरे कंपाऊंडमध्ये आणि पुरुषांसाठी असते इथे पंडित दीनदयाळ रोड. अशा दोन प्रकारच्या आमच्या दहीहंड्या वीस वर्षापासून आम्ही इथे साजरी करत आहे.
कशा प्रकारे बक्षीस ठेवण्यात आले?
प्रत्येक अ, पथकांसाठी एक विशेष बक्षीस बक्षीस देण्यात येत आहे आणि त्यांना एक ट्रॉफी देण्यात येत आहे. रोख कॅश आणि एक ट्रॉफी आम्ही त्यांना देण्यात येत आहे.